ओके, बघा वर्ड ओपन करा. वर्डमध्ये आपण नेक्स्ट ऑप्शन बघायचं आहे. आपलं लेआउटपर्यंत झालेलंच आहे. नेक्स्ट ऑप्शन आहे रेफरन्सेस. आता रेफरन्सेसमध्ये समजा मी एखादा बुक बनवून देत, ठीक आहे. तर बुकमध्ये काय असणार आहे, तर पहिलं पेज माझं इंडेक्सचं असणार आहे, बरोबर ना. तर मला इथे एक इंडेक्स बनवायची असेल, ठीक आहे, तर मी ती क्रिएट करून घेऊ शकतो. याला मी काय करतो, सेंटरला वगैरे सेट करतो. आता साईज वगैरे दिली, बोल्ड केलं, अंडरलाईन केलं, ठीक आहे. याच्या खाली माझं असणार, तर हे सेंटरचं फक्त अलाइनमेंट लेफ्टला करतो. अलाइनमेंटमधनं बोल्ड आणि इटॅलिक मी रिमूव्ह करून टाकतो. इथं त्याची इंडेक्स प्रत्येकाची आली पाहिजे. मी काम करतो ती इन्सर्टमधून एक दोन तीन पेजेस मी इन्सर्ट करून घेतले समजा, ठीक आहे. असं काहीतरी असतं. हे माझं फर्स्ट पेज आहे. नेक्स्ट पेज माझं हे आहे. ह्या पेजला माझं काय असणार आहे, एखादा टॉपिक आपण ॲड करू. लाईक मी समज आता जसं की कीबोर्ड, कीबोर्डबद्दल मला इन्फॉर्मेशन याच्या खाली द्यायची आहे, काही असू शकतं, ठीक आहे, असं काय ते. नंतर खाली मी स्क्रोल करतो, इथं समज मला काय करायचं आहे, माऊसबद्दल इन्फॉर्मेशन द्यायची असेल ते मी देऊ शकतो, ठीक आहे. त्यानंतर अजून काहीतरी खाली एखादं पेज घेतो, तिथं मला मॉनिटरबद्दल माहिती द्यायची, ठीक आहे. ओके, बस. आता इथं मी ॲड करून घेतले ते माझे टायटल मी सिम्पल घेतलेला फक्त. आता प्रत्येकाचे टायटल इथं आले पाहिजेत, म्हणून मी काय करणार आहे, जे माझे टायटल असते त्याला मी वन बाय वन पहिला सिलेक्ट करतो आणि रेफरन्सेसमध्ये जायचं. इथे एक ऑप्शन आहे ॲड टेक्स्ट, त्यामध्ये क्लिक केला, level one, level two, level three, कुठलंही एक आपण सिलेक्ट करून घ्यायचं. जे मी सिलेक्ट केलं असेल ना इथं तेच आपण सगळ्यांना देऊ. जसं की लेवल टू घेतलेला आहे, ज्याला आपण सिलेक्ट केलं आहे इन्सर्ट टेक्स्टमधून लेवल टू, कीबोर्डला सुद्धा लेवल टू. ओके, प्रत्येकाचं जे काही हेडिंग असेल त्याला मी करून घेतला. तर मी कर्सर काय करतो, इंडेक्सच्या खाली इथे मी क्लिक करून घेतला. रेफरन्सेसमध्ये टेबल ऑफ कंटेंटमध्ये जायचं आणि त्याच्यामध्ये फर्स्ट किंवा सेकंड दोन्हीपैकी कुठल्या तरी एका ऑप्शनला तुम्ही क्लिक करून घ्यायचा, ठीक आहे. काय झाली, डायरेक्टली तो इंडेक्स क्रिएट झाली. हा ना, म्हणजे कीबोर्ड सेकंड नंबरच्या पेजला आहे, माऊस थर्ड नंबरच्या पेजला आहे, मॉनिटर फोर्थ नंबरच्या पेजला आहे, हे आपल्याला समजतं, ठीक आहे. असं याचा यूज काय होत आहे, तुम्ही कीबोर्डला काय करायचं, कंट्रोल बटन आहे ते बटन तुम्ही पकडून ठेवा, इथं तुमच्या हाताचं चिन्ह आहे, ठीक आहे. याच्यावर ते क्लिक करा, काय होणार आहे, बरोबर त्या ठिकाणी गेलं, ठीक आहे. म्हणजे हे तुम्ही करू शकता. जसं की मी समजा कीबोर्डच्या पुढे मी क्लिक करून घेतलं, कंट्रोल पी प्रेस करून डायरेक्टली तुमचा कर्सर त्या ठिकाणी शिफ्ट होतं. ओके, समजलं. त्यासाठी आपण इंडेक्स यूज करून घेतो. तर लास्टच्याच पेजला मी आहे समजा.
नेक्स्ट ऑप्शन आता हे तिन्ही पण तसेच आहेत. त्यानंतर फुटनोट म्हणून आहे. आता फुटनोटमध्ये काय करता येतं, क्लिक केलं तर एंड ऑफ पेज, पेजच्या शेवटी आपण एखादी नोट देऊ शकतो. काही नोट द्या, जसं की मी दिलं समजा बुक, ठीक आहे, असं कधी दिलं. आता मी इथं क्लिक करतो बरं. त्याच्यानंतर इन्सर्ट एंड नोट. आता एंड नोट म्हणजे काय, जिथं माझा पॅरेग्राफ संपतो त्याच्या खाली आपण एखादी नोट देऊ शकते. येस, म्हणजे माझा मेन पेज कुठे असणार याच्यावरती. ओके, कारण खाली क्लिक केलं की हाईड होतात बघा ऑप्शन्स. ओके, म्हणजे मी इथे घेतलं. त्यानंतर समजा मी एकापेक्षा जास्त काही नोट्स दिलेले असते तर मग ते नेक्स्ट प्रिव्हियस वगैरे आपण चेक करून घेऊ शकतो, नाही तर एकच दिलेलं आहे. त्यानंतर शो नोट्समध्ये जाऊया. शो नोट्समधून माझा कर्सर आता इथं आहे, तो एक तर मी या ठिकाणी आहे कर्सर, तर मी फुटनोटमध्ये किंवा एंड नोटमध्ये त्याला शिफ्ट करू शकतो. कुठलंही क्लिक करा, मी एंड नोट घेतला तर माझं एंड नोटमध्ये शिफ्ट झालं इथं. ठीक आहे, असं वरतीच मी क्लिक केलं. स्मार्ट लुकअपमध्ये काय करता येतं, आपल्याला एखादी डेफिनेशन्स वगैरे फाइंड करता येते एखाद्या वर्डची वगैरे. समजा मी इथं टाईप होते का बघू फक्त, सिलेक्ट केलं स्मार्ट लुकअपमध्ये, इथं तुमचं डिफाईन वगैरे द्या, चेक नेटवर्क कनेक्शन वगैरे ते यायला आहे. ठीक आहे, नंतर तर तुम्ही ट्राय करून बघा. जर डिफाईन नावाचं एक बटन एक येतं, आपण जर सर्च करून बघू शकतो त्याचे डेफिनेशन्स वगैरे काय असेल तर. त्याच्यानंतर इन्सर्ट सिच्युएशन्स म्हणून आहे, मला काय करायचं, एक मी बुक बनवतोय, ठीक आहे. तर बुकमध्ये काय असणार आहे सगळं मला सोर्सची इन्फॉर्मेशन द्यायला पाहिजे. जसं की आता हे माझं बुक बनवतोय तर ॲथॉर नेम काय, समजा मी टाईप केलं असं त्याच. परत माझ्या पुस्तकाचं नाव काय ते मी देऊ शकतो, सी, परत कुठल्या वर्षी मला घ्यायचं ते, नंतर सिटीचं नाव, नंतर माझ्या सब पब्लिशर काय ते मी टाकले. ठीक आहे, then me okay करून घेतली. आली काय ते इन्फॉर्मेशन. पण इथं काय आलं, फक्त ॲथॉर नेम आणि इयर आलं, पूर्ण इन्फॉर्मेशन नाही चालू. ठीक आहे, तर मी काय करू शकतो, इथे एक ऑप्शन आहे बिब्लोग्राफी म्हणून आहे, त्याच्यामध्ये क्लिक करू शकतो आणि फर्स्ट किंवा सेकंडला क्लिक करायचं, ऑटोमॅटिक पूर्ण डिटेल्स डिस्प्ले होत. ठीक आहे, त्याच्यानंतर बुक बनवतोय तर बुकमध्ये काही माझे इमेजेस असते, जसं की मी एखादी फोटो वगैरे याच्यामध्ये ॲड करतो आता, लाईक हे. ठीक आहे, तर त्या इमेजच्या खाली शेवटला मी कर्सर सेट करतो. तर तुम्ही पुस्तकामध्ये बघितलं असेल काय असतं, पिक्चरच्या खाली फिगर वन फिगर टू असं असते, कॅप्शन असते. तर तसं मला कॅप्शन पाहिजे असेल तर मग काय करणार, रेफरन्सेसमध्ये इन्सर्ट कॅप्शनला जाणार, आलं का फिगर वन, ओके करा. एखादी मी दुसरी इमेज घेतली तर त्याच्या खाली ऑटोमॅटिक आता फिगर आउट येणार, असं कंटिन्युअसली येत राहणार ते. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर नेक्स्ट मला काही नॉन प्रिंटिंग एरिया वगैरे का दाखवायचा असेल तर मार्क एंट्री आपण करू शकतो. मार्क एंट्रीला क्लिक करा, त्याच्यामध्ये फक्त मी एम टीचा सिलेक्ट करून घेतो एखादा शब्द.
मार्क एंट्री मग मार्क मग थमी. ठीक आहे, कशी मी मार्क करून घेऊ शकते. मग ते कुठं कुठं काय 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 केलेलं आहे सगळं त्याच्यामध्ये कळते. पेजला ब्रेक केलेला आहे का सगळं कळते माझं त्याच्यामध्ये एंट्री मार्क एंट्री केल्यानंतर. ओके, बाकी याच्यामध्ये काही नाही तसं काय फार काय याचा यूज नाही, बेसिक यूज आहे फक्त. ठीक आहे, तुम्ही आता हे ट्राय करून बघा, काय डाऊट वाटला तर मला परत विचारा, परत मी रिपीट करू. ओके.